बारामती मतदारसंघातून सुप्रिया सुळे ह्या निवडून येतील, तर शिरूर मतदारसंघातून अमोल कोल्हे हे निवडून येतील. मावळ मतदारसंघातून संजोग वाघेरे हे निवडून येतील. पुण्यातून रवींद्र धंगेकर हे निवडून येतील. साताऱ्यातून शशिकांत शिंदे हे निवडून येतील. कोल्हापूरमधून शाहू महाराज निवडून येतील. सोलापूरमधून प्रणिती शिंदे ह्या निवडून येतील. माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील हे निवडून येतील. दक्षिण नगरमधून निलेश लंके हे निवडून येतील. धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर हे निवडून येतील. संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे हे निवडून येतील. बीडमधून बजरंग आप्पा सोनवणे हे निवडून येतील. परभणीमधून संजय जाधव हे निवडून येतील, तर अकोल्यामधून अभय पाटील हे निवडून येतील. यवतमाळ वाशिम मतदारसंघातून संजय देशमुख हे निवडून येतील. अमरावती मतदारसंघातून बळवंत वानखेडे हे निवडून येतील. चंद्रपूरमधून प्रतिभा धानोरकर या निवडून येतील. गडचिरोलीमधून नामदेव किरसान हे निवडून येतील, तर भंडारा गोंदियामधून प्रशांत पडोले हे निवडून येतील. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून विनायक राऊत हे निवडून येतील, तर रायगड मतदारसंघातून अनंत गीते हे निवडून येतील.